नमस्कार. लिंगायत समाजातील मुलाचं बायोडेटा आहे. या मुलाचं अपेक्षा आहे मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षण MCom, CS, CA आणि BCom झालेली मुलगी पाहिजे. आणि या मुलाची जन्मतारीख आहे 2000, उंची आहे 5 फूट 5 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MCom, PhD चालू आहे सध्या आणि वडिलांच्या ऑफिसमध्ये CAचं काम करतो आहे. आणि या मुलाचं वडील वकील आहेत, आई गृहिणी. या मुलाला भाऊ नाही, दोन बहीण, अविवाहित आहे. स्थळ आहे पुणे. प्रॉपर्टी आहे या मुलाचा 15 एकर शेती आहे आणि पुणे सिटीमध्ये 7 प्लॉट आहेत आणि 2 BHKचं घर आहे. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्की येऊन भेटा, तुम्हाला या मुलाचा बायोडेटा मिळून जाईल.